गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, येत्या 10 मेला अक्षय तृतीया आहे आणि मी माझ्या मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं की अक्षय तृतीयेला काय महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तापैकी 3.5 मुहूर्तामध्ये अक्षय तृतीयेला का स्थान दिलेलं आहे याबद्दलच मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं. आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला या दिवशी काय काय सेवा करायची आहे आणि अशा 6 गोष्टी तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्याच आहे. त्याने काय होईल तर तुमच्या घरात सुख, शांती, संपत्ती, समाधान राहील आणि तुमची संपत्ती ही दिवसेंदिवस वाढत जाईल. बघा, आता संपत्ती वाढत जाईल म्हणजे तुम्हाला कष्ट करायचे नाही का? नाही, कष्टाला दुसरा पर्यायच नाही आहे. आपल्याला तर कष्ट करायचे आहे, पण कष्टासोबत आपल्या नशिबाची आणि सर्व देवीदेवतांचा देखील आशीर्वाद तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला या दिवशी कोणत्या 6 गोष्टी करायच्या आहे आणि कोणती सेवा करायची आहे याबद्दलच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मिळेल. आणि हो, अजूनही ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा अक्षय तृतीयेचा उत्सव 10 मे रोजी आपण साजरा करणार आहोत. तर वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरा होत असते. आता पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्य कराल, धार्मिक कार्य कराल, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. त्याचबरोबर लग्न समारंभ, पूजा, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ असा मानला जातो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की त्या 6 गोष्टी आपल्याला कोणत्या करायच्या आहेत. यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योगसह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. त्यामुळे या दिनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, पण अशी काही कार्य आहे जी प्रत्येक व्यक्तीनेच केली पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती टिकून राहते आणि संपूर्ण वर्षभरात तुम्हाला धनधान्य अगदी कसलीच कमतरता भासत नाही. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची अशी विधिवत पूजा करायची आहे. बघा, लक्ष्मीनारायणाची आपल्याला अशी पूजा करायची आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करायची, तसेच त्यांना पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. देवाला पिवळ्या रंगाची आणि लक्ष्मी मातेला पांढऱ्या आणि गुलाबी रंगाची फुलं अर्पण करून त्यांना पिवळ्या रंगाचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे. जसं की पुरणपोळी, तुम्ही केसर घालून शिरा, अशा वेगवेगळ्या तुम्ही मोतीचूरचे लाडू, तुम्ही असं पिवळ्या रंगाचंच नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुपाचे 9 दिवे लावून भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. हा त्यातला पहिला उपाय आहे.
दुसरा उपाय असा आहे की या दिवशी तुम्हाला एका पाठाचं पठण करायचं आहे. तर ते कोणतं? तर बघा, तुम्हाला या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसुक्त या पाठाचं पठण करायचंच आहे. श्रीसुक्त बघा, श्रीसुक्त म्हणजे साक्षात माता महालक्ष्मीची स्तुती, जर तुम्हाला माहिती नसेल तर. म्हणून या दिवशी श्रीसुक्तमचं पठण करण्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तसेच त्याचबरोबर तुमच्या कुटुंबियाबरोबर धार्मिक स्थळाला भेट द्या, दर्शन करा. असे केल्याने तुमच्या आयुष्यात धनधान्य, पद, यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. तसेच जे लोक अनेक दिवसापासून आजारी आहेत त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण करणं फार जरुरी आहे. त्यानंतर आता बघा, तुम्हाला तिजोरीमध्ये अशी एक वस्तू ठेवायची आहे. हा तिसरा उपाय सांगत आहे मी. तर तिजोरीत अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाला लाल कपड्यात बांधून ठेवा. म्हणजे आपलं जे नारळ असतं त्याला लाल कपड्यात तुम्हाला बांधून ठेवायचे आहे. त्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे हळदी कुंकू धूप दीप अक्षदा लावून त्याची पूजा करायची आहे आणि त्या पूजा केल्यानंतर नारळाला धनसंपत्तीबरोबर तिजोरीत ठेवायचं आहे. बघा, लाल कपड्यात बांधूनच ठेवायचे आहे. यांनी तुमच्या तिजोरीचं रक्षण होईल आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, पैसा याची कधीच तुम्हाला कमी भासणार नाही. आता गरजूंना दान करायचं आहे आपल्याला. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्याने देखील आपल्याला पुण्य प्राप्ती होत असते. या दिवशी दान करणे, तर्पण करणे, तीर्थस्थानाला जाणे याला खूप महत्त्व आहे. तर जर पितृच्या नावाने आपण श्राद्ध केलं तर त्याला तर अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर ते तुम्ही कराच. हे दान केल्याने तुम्हाला चांगलं पुण्य तर मिळेल, तसेच तुम्हाला पितरांचा आशीर्वाद देखील मिळेल आणि पापांपासून तुमची मुक्ती होईल. आता या दिवशी आणखी एक काम असं आहे की तुम्हाला पवित्र गंगा स्नान करायचं आहे. आता गंगा स्नान म्हणजे तुम्ही आता मी म्हणणार नाही की प्रत्यक्षात एखाद्या स्थळावर जाऊन तुम्ही गंगा स्नान करा. तुमच्याकडे गंगाजल जरी असेल तर तुम्ही ते करू शकता. आता अक्षय तृतीयेला इतर गोष्टीबरोबर गंगा नदी किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करण्याला महत्त्व आहे. स्नान केल्यानंतर गरीब व्यक्तीला दान करा, त्यामुळे तुम्हाला त्याची फळप्राप्ती होईल. तसेच जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. बरं बघा, असे हे उपाय आहेत जे हे या दिवशी आपल्याला आवर्जून करायचेच आहे आणि हे केल्याने तुम्हाला काय काय होईल याचं देखील मी तुम्हाला सगळे कारणं सांगितली आहे. त्यामुळे इतका चांगला दिवस आहे आणि 3.5 मुहूर्तापैकी एक म्हणजेच खूप महत्त्व आहे या दिवसाला, म्हणून ह्या सेवा करायला विसरू नका. आपल्या हातच्या सेवा आहे विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम, गीतेचा 18वा अध्याय, गीतेची नावे, ह्या सगळ्याच गोष्टी तुम्ही या दिवशी करा. बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या वास्तूत, तुमच्या मनात फरक जाणवेल. तर बघा, आवडली असेल माहिती तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांना लवकरात लवकर शेअर करा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.